नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाळ खेळताना पडला तर त्यावेळी काय काळजी घेणं ची गरज आहे, कोणत्या गोष्टी तपासून पाहणं गरजेचं आहे. कधीकधी बाळाच्या शरीरावरती कोणतीही जखम, इजा दिसत नाही, परंतु काही लक्षणे गंभीर असतात, जी लक्षणे लक्षात घेऊन आपण त्यावरती योग्य ते उपाय करणं गरजेचं आहे. प्रथमोपचार काय करू शकतो या सगळ्या गोष्टींबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. आणि व्हिडिओच्या शेवटी मी 6 लहान बाळामध्ये गंभीर दिसणारी लक्षणंही सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर करा, चॅनललाही सबस्क्राईब करा. लहान मुलं बऱ्याचदा खेळताना पडतात, धडपडतात, त्यातून काही गोष्टी शिकतात, परत उठतात आणि परत खेळायलाही चालू करतात. बरेच वेळा खेळताना मूल पडणं त्यामध्ये विशेष काळजीचं कारण नसतं, परंतु खेळत असताना कोणत्या विशेष गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. जर मूल पडलं तर गंभीर लक्षणं कशी ओळखावी, त्यावरती काय उपचार करावे याबद्दल माहिती पाहू. मूल खेळताना पडते, त्याचा कल जातो, त्यावेळी बाळ घाबरतं आणि खूप रडायला लागतं. काही वेळा पडल्यामुळे बाळाला इजा झालेली असू शकते, परंतु कधीकधी पडल्यामुळे मूल खूप घाबरतो आणि त्यामुळे जास्त रडायला लागतं. अशा वेळी पालकांनी मूल पडले, रडत आहे की त्याला इजा झाली आहे हे समजून घेणं, तपासणं गरजेचं असतं. कधीकधी मूल पडल्यानंतर त्याला भीती वाटते, कोणी आपल्याला ओरडेल का, काही नुकसान झालं तर त्यामुळे आई बाबा, पालक आपल्याला रागवतील का. त्यामुळे मूल पडल्यानंतर जरी लागलं नसेल तरीही घाबरल्यामुळे, भीतीमुळे अचानक खूप जास्त रडायला लागतं. क्वचित प्रसंगी पडल्यामुळे आपल्या बाळाला काही गंभीर दुखापत किंवा इजाही असू शकते. अशा वेळी पालकांनी मूल पडल्यानंतर शांत राहणं, त्याच्याकडे लक्ष देणं, न ओरडणं या गोष्टी कटाक्षाने पाळणं गरजेचं असतं. पडल्यानंतर बाळ रडते, त्यावेळी त्याला जवळ घेऊन शांत करा. घाबरला असेल तर त्याला धीर द्या आणि रडणं थांबवा. आपण त्याला ओरडणार नाही याचं आश्वासन द्या. बाळाला कुठे इजा झाली आहे का, दुखापत आहे का, जखम आहे का हे तपासून पहा. त्याबद्दल मुलाला शांतपणे विचारा. जर बाळाला कुठे जखम, इजा नसेल, मुकामार नसेल, काही दुखापत नसेल तर बाळाला शांत करा, धीर द्या आणि परत खेळण्यासाठी प्रोत्साहन द्या. परंतु जर काही इजा झाली असेल, कुठे जखम झाली असेल, मुकामार असेल तर त्यावरती प्रथमोपचार करणं गरजेचं असतं. जर हा त्रास जास्त असेल, फार रक्तस्राव होत असेल तर त्वरित डॉक्टरांकडे घेऊन जाणं गरजेचं आहे. कधीकधी जर मूल खूप जोरात पडलं तर अशा वेळी फ्रॅक्चरची शक्यताही असू शकते. त्यामुळे जर तुम्हाला प्रत्यक्षदर्शी जखम नसेल परंतु त्या ठिकाणी खूप दुखत असेल, तो भाग लालसर झाला असेल आणि खूप सुजला असेल तर फ्रॅक्चरची शक्यता आहे हे लक्षात घ्या. अशा वेळी डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं गरजेचं असतं.
पडल्यानंतर जखम झाली आणि ती जखम जर खूप खोल असेल तर टाके घेण्याची आवश्यकता असते. अशा वेळी देखील डॉक्टरांकडे तपासणी करून घेणं गरजेचं आहे. बऱ्याचदा मुलांना पडल्यानंतर दात ओठात लागून जखम होते किंवा पडल्यामुळे मसल्सवरती ताण येतो, मसल्स दुखावतात आणि सुजतात. त्यावेळीही डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. म्हणजे काही वेदनाशामक औषधं त्यासाठी घेता येतील. लहान मुलांना मसल पेन असेल तर शेक, मसाज करणं यामुळे आराम मिळतो. हाडांना दुखापत असेल तर त्याला मुकामार लागणं असे म्हणतात. त्यामध्ये त्या भागावरती थोडीशी सूज येणं, लालसरपणा येणं, टेंगूळ दिसून येतं. इजा झालेला भाग थोडासा सुजतो आणि दुखावतो. अशा वेळी कोमट तूप आणि मीठ एकत्र करून त्याचा मसाज करा. त्यानंतर गरम कपड्याने तो भाग शेका, म्हणजे आराम मिळतो आणि आलेलं टेंगूळ कमी होण्यासाठी मदत होते. बाळ पडल्यानंतर मसल्स किंवा हाडांना दुखापत होऊन सूज आली असेल तर सूज कमी करण्यासाठी तूप किंवा तेल कोमट करून त्यामध्ये आंबे हळद मिसळा आणि कोमट मिश्रण दुखाला आहे त्या भागावर लावा. हलका मसाज करा, त्यामुळे त्रास लवकर कमी होण्यासाठी मदत होते. परंतु जर शरीराच्या कोणत्या भागावरती अशा पद्धतीने जास्त सूज आली असेल आणि जास्त दुखत असेल तर फ्रॅक्चर नाही ना याची खात्री डॉक्टरांकडून तपासून करून घेणं गरजेचं असतं. दवाखान्यात जाईपर्यंत घरी प्रथमोपचार करून मगच दवाखान्यात न्या. बाळाला जास्त वेदना होत असतील तर डॉक्टर वेदनाशामक औषध देऊन त्रास कमी करू शकतात. घरात लहान मुलं आहेत म्हणजे हे गृहीतच ठेवा की मूल पडू शकतं किंवा त्याला इजा होऊ शकते. अशा वेळी आपल्याकडे घरात नेहमी प्रथमोपचार पेटी तयार ठेवणं गरजेचं असतं, म्हणजे आपल्याला त्वरित त्यावरती इलाज करता येईल. लहान मुलांवर पडल्यानंतर ओरडणं, चिडणं या गोष्टी कटाक्षाने टाळा. घरात लहान मुलं असताना लहान मूल कोणत्या ठिकाणाहून पडू शकते, त्याला काय लागू शकते या गोष्टींची काळजी घेऊन त्यावरती योग्य ते उपाय करा. उदाहरणार्थ घरामध्ये धारदार वस्तू, किचनमधील सुरी, कात्री अशा वस्तू लहान मुलांच्या हाताला येतील अशा ठिकाणी ठेवू नका. घरातील दरवाजे, टेबल, टेबलचे कोपरे, फर्निचरचे कोणे, भिंती, जिथे जिथे लहान मुलांना पडून इजा होण्याची शक्यता असते, लागण्याची शक्यता असते त्या व्यवस्थितपणे कव्हर करून घ्या. दरवाजे, सेफ्टी डोअर, लॉक याबद्दलही योग्य ती काळजी घ्या. म्हणजे मुलांचे हात चेंगरणं, जखम होणं, भाजणं किंवा लागणं अशा कोणत्याही इजा शक्यतो मुलांना होणार नाहीत. लहान मुलांनाही या गोष्टीची थोडीशी कल्पना देऊन ठेवा. इथून तू पडू शकतो, इथं तुला लागू शकतं, इथं सांभाळणं गरजेचं आहे. या गोष्टीमुळे मूल तुला अशी इजा होऊ शकते, या गोष्टी घेताना जपून कराव्या. या सगळ्या गोष्टींची कल्पना लहान मुलांना हळूहळू देणं चालू करा, जेणेकरून मुलंही खेळताना स्वतःची काळजी घेतील आणि अशा इजा मुलांना, लहान बाळाला होणार नाहीत.
गंभीर इजा आणि डॉक्टरांकडे जाण्याची आवश्यकता कधी असते? लहान मूल पडल्यानंतर फ्रॅक्चर असेल तर तो दुखावलेला भाग जास्त सुजतो, लालसरपणा येतो आणि खूप दुखतो. अशा वेळी त्वरित डॉक्टरांकडे घेऊन जाणं गरजेचं आहे. घरी प्रथमोपचार म्हणून जो भाग सुजला आहे, ज्या ठिकाणी इजा झाली आहे त्या ठिकाणी फ्रॅक्चर आहे अशी शक्यता वाटत आहे, तो भाग त्वरित पट्टीने बांधा, म्हणजे त्याला आधार होईल आणि वेदना थोड्या प्रमाणात कमी होण्यासाठी मदत होईल. त्याशिवाय इजा वाढण्याची शक्यताही कमी होते. पडल्यानंतर जर जखम असेल आणि ती जखम खूप मोठी असेल, रक्तस्राव जास्त होऊ लागला असेल तर त्वरित डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे. अशा वेळी जर जखम खूप मोठी झाली असेल तर त्यावर कापूस ठेवा, पट्टी बांधा, म्हणजे रक्तस्राव कमी प्रमाणात होईल. मूल डोक्यावर, मणक्यावर जोरात पडले त्यावेळी देखील डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे, कारण डोक्यावरती किंवा मणक्यावरती पडल्यानंतर त्याची लक्षणे किंवा होणारा त्रास उद्भवण्यासाठी थोडासा वेळ जातो. काही वेळा यातून गंभीर आजार उद्भवण्याचीही शक्यता असते. त्यामुळे जर अशा पद्धतीने डोक्यावर, मणक्यावर जर बाळ पडलं तर डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे. पडल्यानंतर बाळाला उलटी झाली, नाकातून, तोंडातून, कानातून रक्त आलं, बाळ बेशुद्ध झालं किंवा शांत निष्क्रिय झालं, बाळ जोरात पडल्यानंतरही रडत नसेल तर अशा वेळी डॉक्टरांकडे जाऊन तपासणी करून घेणं गरजेचं असतं. यावेळी बाळाच्या काही अंतर्गत अवयवांना इजा झाल्याची शक्यता असते. पडल्यानंतर बाळाला इजा झाली, मोठी जखम झाली आणि तरीही मूल रडत नसेल, बाळाची चिडचिड होत असेल, झोप शांत येत नसेल तर त्यावेळीही डॉक्टरांकडून तपासणी करून घेणं गरजेचं आहे. लहान मूल पडल्यानंतर जर शांत झोपत नसेल, रडारड चिडचिड करत असेल, डॉक्टरांकडून निदान करून घेणं गरजेचं आहे. जर काही गंभीर इजा असेल तर त्यावरती त्वरित उपाय होऊ शकतील. त्यासोबतच मुलांना खेळताना कापणार, भाजणार नाही या गोष्टींचीही विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. ती काळजी मुलांनी आणि पालकांनी दोघांनीही घ्यायला हवी. आशा आहे हा व्हिडिओ आपल्याला नक्कीच मदत करणारा ठरला असेल. Sujan Sangopan या चॅनलवर आणखीनही असेच उपयुक्त माहितीचे व्हिडिओज आपण पाहू शकता. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांसोबत, नवनवीन पालकांसोबत या चॅनलवरील उपयुक्त व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना या माहितीचा फायदा होईल. परत भेटूया नवीन आणि उपयुक्त माहितीसह. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.